नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठ नागरिक सेव्हिंग स्कीम की बँक FD अधिक फायदा कुठे जाणून घ्या. आपल्या देशात प्रत्येक वर्गातील लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, ज्यात लोक गुंतवणूक करून चांगले पैसे कमवू शकतात. सर्वसाधारणपणे बँक FDवर इतर गुंतवणूकदारांच्या तुलनेत थोडे चांगले व्याजदर मिळतात. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक बचत योजनासारख्या विशेष योजनाही शासनाच्या आहेत. FD आणि SCSS दोन्हीमध्ये काही सामान्य वैशिष्ट्ये आहेत, जसे की आपल्याला विशिष्ट कालावधीसाठी पैसे गुंतवावे लागतील. तथापि त्यांच्यात काही फरक आहेत आणि दोन्हींचे विविध प्रकारचे फायदे देखील आहेत. FDमध्ये गुंतवणुकीचे फायदे. जर तुम्ही वयोवृद्ध असाल तर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिटला जास्त व्हॅल्यू देऊ शकता, कारण पैसे सुरक्षित राहतात तसेच चांगला परतावा मिळतो. इतकंच नाही तर यात टॅक्स सेव्हिंगही आहे. दुसरीकडे जर तुम्ही त्यात 2 किंवा 3 वर्षासाठी गुंतवणूक केली तर FDला हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय मानला जातो. जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये 1 वर्षासाठी FD उघडली तर तुम्हाला वार्षिक 6% व्याज मिळेल. परंतु जर तुम्ही हे पैसे 3 वर्षासाठी गुंतवले तर व्याजदर 6.9% असेल. 5 वर्षाच्या FDबद्दल बोलायचे झाले तर यात तुम्हाला 7.7% व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत गुंतवणुकीचे फायदे. ही देखील एक चांगली गुंतवणूक योजना आहे, जी 8.2% मजबूत व्याज देते. यामध्ये तुम्ही 1000 ते 30 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता. यात गुंतवलेले पैसे 5 वर्षानंतर परिपक्व होतात आणि जर तुम्ही या योजनेत 5 वर्षांसाठी 10 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला एकूण 14,28,000 रुपये मिळतील. तसेच 1.5 लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर कर सवलत आहे. जर तुमचे वय 60 वर्षांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही SCSS खाते उघडू शकता. 55 ते 60 वयोगटातील निवृत्त नागरी कर्मचारीही SCSS खाते उघडू शकता.
परंतु त्यांना निवृत्तीचा लाभ मिळाल्यानंतर एका महिन्याच्या आत गुंतवणूक करावी लागते. त्याचबरोबर 50 ते 60 वयोगटातील निवृत्त संरक्षण कर्मचाऱ्यांनाही निवृत्तीचा लाभ मिळाल्यानंतर एका महिन्याच्या आत गुंतवणूक करावी लागते. भारतीय प्राप्तिकर कायद्यानुसार वर्ष 1961च्या कलम 80C अंतर्गत आपण ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत 5 वर्षाच्या कालावधीसाठी 1.5 लाख रुपयांपर्यंत कर सवलतीचा दावा करू शकता. त्याचबरोबर ज्या FD गुंतवणूकदारांचा कालावधी 5 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे ते कर वाचवण्यासाठी प्राप्तिकर वजावटीस प्राप्त आहेत. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेचा व्याजदर सरकारकडून त्रैमासिक आधारावर ठरवून तो खात्यात जमा केला जातो का याची चर्चा करा. या योजनेअंतर्गत तुम्ही एकूण 5 वर्षासाठी पैसे गुंतवू शकता. FD किंवा ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी दोघांची संपूर्ण माहिती घ्यावी आणि नंतरच त्यात गुंतवणूक करावी. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन योजनांची माहिती ऐकण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.